पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भावना घाणेकर माझी लढणारी बहीण आहे, त्या झुकणाऱ्या नाहीत. उरणच्या स्थानिक आहेत, तुमच्या भागाची लेक आहे, 24 तास उपलब्ध असणाऱ्या आहेत, त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या, अशी भावनिक साद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी उरणच्या नागरिकांना घातली.
मी जितेंद्र आव्हाड बोलतो. खरं मी प्रचाराला येणार होतो आज, पण आज आमच्या इथे संविधान मोर्चा काढलेला, संविधान बचाव, त्याच्यामध्ये मला उशीर झाला आणि मोर्चा पण मोठा होता, त्याच्यामुळे मला येता आलं नाही. पण माझी बहीण भावना घाणेकर उभी आहे. भावना घाणेकर ही लढणारी पोरगी आहे आणि खास करून आम्ही सगळे लोक हे धर्मनिरपेक्ष म्हणजे सेक्युलर विचारांचे आहोत आणि उरणमध्ये नेहमी सेक्युलर विचारच चालत आले. आता हे नवीन बदलमध्ये खरं तर स्थानिक आहे ती, तुमच्या गावातली पोरगी आहे भावना, लढणारी पोरगी आहे आणि 24 तास कधीही उपलब्ध असणारी महिला आहे. नवऱ्याच्या इशाऱ्यावर चालणारी पोरगी नाही आहे ती. आजकाल राजकारणामध्ये महिला म्हणजे तीच महिला यशस्वी होते जिचा नवरा पॉवरफुल असतो. तिथे आमची बहीण पॉवरफुल आहे आणि तिला आमच्यासारखे मजबूत भाऊ आहे. त्याच्यामुळे म्हणजे साहेबांचाही, मोठ्या साहेबांचाही आशीर्वाद तिच्या मागे, सुप्रिया ताईंचा पण आशीर्वाद तिच्या मागे आणि पूर्ण पक्षाचा आशीर्वाद तिच्या मागे. आणि आमच्या भूमिका स्पष्ट आहेत, आमच्या भूमिका काही लपलेल्या नाही आहेत. उरणकरांना माहिती आहे माझी भूमिका काय असते आणि मी कसा बोलत असतो. खास करून जेव्हा जेव्हा केंद्र सरकार अल्पसंख्याकांवर अन्याय करतं किंवा जेव्हा जाती जातीमध्ये भांडणं लावली जातात तेव्हा तेव्हा आम्ही आवाज उचलणारी माणसं आहोत. आणि उरणमध्ये हे आपल्याला दाखवावं लागेल की आपण विकास, काय विकास झाला हो उरणमध्ये? जे इथले स्थानिक आमदार आहेत ते स्थानिक आमदार JNPTची दलाली करण्याशिवाय दुसरं करतात काय? आणि तरी ते पैशाच्या ताकदीवर निवडून येतात. आजकाल राजकारणामध्ये पैशाची ताकद महत्वाची झाली आहे. नीती, मूल्य याला काही किंमत राहिलेली नाही. आता गद्दारीला पण राजमान्यता मिळायला लागली आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की गद्दारीला राजमान्यता आणि लोकमान्यता मिळता कामा नये. आपण सतसत विवेक बुद्धीला स्मरून मतदान करा. आणि उरणमध्ये जर चांगला बदल घडवून आणायचा असेल तर माझी बहीण भावना घाणेकर, जिची निशाणी तुतारी आहे आणि महाविकास आघाडीची उमेदवार आहे. मला एक आनंद झाला की मी जेव्हा फॉर्म भरायला आलो होतो तेव्हा सर्व पक्षाचे, शेका पक्षाचे, कम्युनिस्ट पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेचे सगळेच उमेदवार एकत्र, म्हणजे सगळेच नेते एकत्र येऊन भावनाच्या मागे चालत होते. त्यामुळे भावनांनी सगळ्यांचं एकत्रीकरण केलं आहे. आणि ही जी नवीन पार्टी तयार झालेली आहे ती फक्त आणि फक्त जाती धर्माचा आधार घेत भांडणं लावत पक्षाला आपल्याला जर थोडासा बाहेरचा रस्ता दाखवायचा असेल तर आपल्याला भावनाला विजयी करा एवढंच या ठिकाणी बोलतो आणि तुमची सगळ्यांची क्षमा मागतो आणि भावनाची क्षमा मागतो की खरं तर मला उशीर झाला म्हणून मला येता आला नाही, माझा मोर्चा उशिरा संपला, नाही तर खरं 100% मी भावनासाठी येणार होतो. पण जमलं तर मी एखाद्या दिवशी सकाळी उरणमध्ये परत एकदा फेरी मारीन, पण तुर्तास आपण भावनाला विजयी करा एवढंच या ठिकाणी बोलतो आणि तुम्हाला तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.